नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सत्तेत नसताना ज्यांच्यावरती आरोप केले त्या सर्वांचं आपल्या पक्षात घेतले, मंत्रिपद दिलं, खासदार केलं, आमदार केलं. काहींना ज्या पक्षानं आपण कायम विरोधात होतो त्यांना देखील सोबत घेतलं. फोडाफोडीच्या राजकारणाने संपूर्ण महाराष्ट्र राज्याची राजकारणाची दिशाच बदलून गेली आणि सगळ्याचं श्रेय थेट जातंय भारतीय जनता पक्षाला. सत्तेसाठी काही असा संकल्प केला आणि शिवसेना फोडली. 25 वर्ष युती बाळासाहेबांनी शिवसेनेमुळेच भारतीय जनता पक्षाला मोठं होता आलं. त्याचबरोबर ती राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांच्यावर आरोप केले, गाडीभर पुरावे देखील दिले, मात्र त्यांनाच सोबत घेतलं. अशा गोष्टीमुळे अनेक घटना घडत गेल्या आणि थेट आता भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि मनसे एकत्र येऊन निवडणूक लढली. आता त्यांचे पदाधिकारी मात्र नाराज आहेत. नगर तालुक्यातील जेऊर गटातील आडगाव कसेवाडी सेंडी येथील मनसे पदाधिकारी, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख यांनी थेट आता मनसेला सोडचिठ्ठी देत कार्यकारी सदस्य पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर कार्यकारी सदस्य महाराष्ट्राचे तथा कामगार सेनेचे संकेत झरे यांनी देखील मातोश्रीवरती पक्षप्रवेश केला आहे. दुसरीकडे महत्त्वाचा प्रवेश झाला तो म्हणजे भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला आहे. अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत असलेले माजी खासदार शिशुपाल पटेल यांनीही भाजपला रामराम ठोकत ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. बावनकुळेमुळे त्यांना थेट राजीनामा पाठवला. शेतकऱ्याबद्दल गांभीर्य नाही, बेरोजगारांकडे दुर्लक्ष करत असे आरोप करत शिशुपाल पटेल यांनी भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार यांनी राजीनामा दिल्यामुळे ठाकरेंच्या सेनेत इन्कमिंग वाढत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.